नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या महा एपिसोडच्या पहिल्याच भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे शर्वरी ही या जानकीच्या घरी आलेली असते आणि तेव्हा जानकीला शर्वरीला बघून खूप आनंद होतो. जानकी शर्वरीला बोलते की काय हो शर्वरी वंश, तुम्ही आम्हाला भेटायला आलात का? त्यावर आता इकडे शर्वरी बोलते की नाही वहिनी, मी इथून जात होते, म्हटलं तुझं घर दिसलं, म्हटलं यावं, असं शर्वरी या जानकीला बोलते. शर्वरी आलेली बघून इकडे जानकीला खूप आनंद होतो. जानकी बोलते की अहो तुम्ही इतक्या दिवसांमधून आल्यात, या आतमध्ये. तेवढ्यात आता इकडे शर्वरी ही हळूच आतमध्ये डोकावून बघत असते. तर जानकी बोलते की अहो कोणी नाही घरात, ते नाही घरात, या आतमध्ये. त्यानंतर आता इकडे शर्वरी लगेच बोलते की ओवी कुठे आहे? तर जानकी बोलते की ओवी तिच्या मैत्रिणीच्या घरी गेली, या तुम्ही आतमध्ये, असं पण जानकी शर्वरीला बोलते. नंतर आता जानकी शर्वरीला बोलते की खरोखर तुमच्या मनातले सगळे रागद्वेष बाजूला ठेवून इथे आल्या, त्यामुळे मला खूप आनंद आला झाला, असं पण जानकी या शर्वरीला बोलते. नंतर आता इकडे आपली जानकी लगेच शर्वरीला मिठी मारते. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ह्या ऐश्वर्याने या सारंगला आणि या आजीला खाण्यासाठी नूडल्स केलेले असतात आणि तिथे सारंग व आजी समोर डायनिंग टेबलवरती बसून ते नूडल्स खात असतात. ऐश्वर्या त्यांना नूडल्स वाढत असते. तेवढ्या तिथे सौमित्र व अवंतिका येतात आणि ते सर्व बघू लागतात. त्यानंतर आता इकडे हा सारंग तर खूप काही ते खुश होऊन ते श्वास खाऊ लागतो. तेवढ्यात आता इकडे सौमित्र व अवंतिका एकमेकांशी बोलू लागतात आणि बोलतात की अरे जेवढी वरून कडू आहे ना तेवढं हे आतमध्ये कडू असणार आहे, त्यामुळे एकदा खाऊ द्याच यांना, असं पण इकडे सौमित्र व अवंतिका आपल्या मनाशी बोलतात. त्यानंतर आता आजी इकडे या सौमित्र व अवंतिकाला बोलते की आम्ही खाणार आहोत, खूप छान केलेत आमच्या गुंडीने. त्यावेळेस आता इकडे सारंग व ही आजी दोघेही एक दोन तीन करत ते ते नूडल्स सर्व काही खाऊ लागतात, परंतु आजीबाईला ते नूडल्स खावतच नाही. आजीबाईचं तोंड खूप वाकडं होतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की जानकीला आता शर्वरी आल्यामुळे खूप आनंद होतो. जानकी शर्वरीला बोलते की शर्वरी वंश तुमच्यासाठी काय काय करू, अहो तुमच्यासाठी चहा कॉफी काय बनवू, असं पण इकडे जानकी या शर्वरीला बोलते. तर शर्वरी बोलते की वहिनी तुम्ही कुठेतरी बाहेर चालल्या होत्या, तिकडून पटकन जाऊन या, मी तोपर्यंत इथे थांबते, कारण आपली जानकी हातामध्ये पिशव्या घेऊन निघलेली असते. त्याच वेळेस आता इकडे शर्वरी लगेच बोलते की मला आता ऐश्वर्याने जे काही काम सांगितलं आहे ते करावं लागेल, आता जानकी वहिनी गेली इथून, असे पण ही शर्वरी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता शर्वरीला त्या जानकीच्या घरी ह्या ऐश्वर्यानेच पाठवलेलं असतं, त्यामुळे ही शर्वरी आता जानकीच्या घरी आलेली असते. ऐश्वर्याने हे शर्वरीचे चांगलेच कान भरल्यामुळे शर्वरी ही जानकीच्या घरी येण्यासाठी तयार झालेली असते. हा सर्व ऐश्वर्याचा प्लान असतो. मला जेवढा पैसा हवा आहे तेवढा पैसा मी देते, मी तुमची मदत करते, फक्त तुम्ही एकदा जानकीच्या घरात जाऊन मी तुम्हाला जे सांगेल ते करावं लागेल तुम्हाला, असं पण आता इकडे ही ऐश्वर्या या शर्वरीला बोलते. या शर्वरीला पैसा हवा असतो, त्यामुळे शर्वरीसुद्धा या आपल्या जानकीच्या घरी या ऐश्वर्याच्या सांगण्यानुसार आलेली असते. आता इकडे शर्वरी आतमध्ये आल्यानंतर इकडे तिकडे बघू लागते, तिकडे आपली जानकी नसते. त्यानंतर इकडे ही शर्वरी जानकीच्या टेबलचे सर्व ड्रॉवर चेक करत असते. त्यानंतर कपडे जे असतात ते कपडेसुद्धा इकडे तिकडे बघू लागते. तेवढ्यामध्ये इकडे आजीबाई आणि सारंग नूडल्स खात असतात. इकडे ऐश्वर्या त्या दोघांना विचारते की नूडल्स कसे झालेत, आवडलेत का तुम्हाला? तर आता ऐश्वर्याला आजी व सारंग बोलतात की आम्हाला खूप आवडलेत नूडल्स. त्यावेळेस सौमित्र लगेच बोलतो की आजी तुला आवडले ना, मग घे नूडल्स तू अजून, असं पण इकडे हा सौमित्र आजीला बोलतो. त्यावेळेस आता इकडे आजी लगेच बोलते की माझ्या औषधाच्या गोळ्या रूममध्येच राहिल्या, मी पटकन घेऊन येते, असे पण आता आजी या सौमित्राला बोलते. तर सौमित्र बोलतो की आजी आम्ही घेऊन येतो गोळ्या, बस इथेच, खाताने कधीच उठायचं नसतं, तुम्हाला खूप आवडलेत ना, संपवा ते नूडल्स, असं पण इकडे ही अवंतिका या आजीला सांगते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ऐश्वर्या पुन्हा या सारंगला बोलते की सारंग खा ना नूडल्स. त्यावेळेस आता इकडे सारंग आपल्या मनाशी बोलतो की इतके खारट झाले आहेत, इतके तिखट झाले आहेत की कच्चे पण आहेत, कसे खावत हे नूडल्स, काय सांगावे या ऐश्वर्याला, आता आजी पण इथून निघून गेली, असं पण इकडे हा सारंग आपल्या मनाशी बोलतो. तेवढ्यात आता इकडे ऐश्वर्याच्या मोबाईलवरती तिच्या बाबांचा फोन येतो. तर आता ऐश्वर्या खूप खुश होऊन इकडे लगेच फोन उचलते आणि बोलते की अहो आज तुमच्या मुलीने चक्क कमालच केली, इटालियन नूडल्स बनवले तुमच्या मुलीने, असे पण ऐश्वर्या खूप खुश होऊन आपल्या बाबांना सांगते. इकडे असं बघायला मिळतं की इकडे सुमित्रा व ओवी एकमेकींच्या जवळ बसलेले असतात. ही ओवी आता आपल्या आजीजवळ बसलेली असते, तर सुमित्रा ह्या आजीला गोष्ट सांगत असते. तर आता ती गोष्ट ऐकून इकडे ही ओवी खूप टेन्शनमध्ये येते. तर आता इकडे सुमित्रा बोलते की अगं ओवी काय झालं तुला? तर ओवी बोलते की अगं आजी ही गोष्ट आपल्याच कुटुंबावर आधारित आहे, बघ ना आपण कसे वेगवेगळे झालो ते, कधी एकत्र येऊ आपण पुन्हा, असं पण ओवी आपल्या आजीला बोलते. तर ओवीला आजी बोलते की बाळा नको टेन्शन घेऊ, येऊ आपण नक्कीच एकत्र, जोपर्यंत आपण एकत्र येत नाही तोपर्यंत आपण असंच गुपचूप भेटूयात, असं पण इकडे ही सुमित्रा या ओवीला सांगते. ओवी सुमित्राला बोलते की अगं आजी मला तुला सोडून राहावंच वाटत नाहीये. तर सुमित्राला ओवी बोलते की मला पण आजी तुला सोडून राहावंच वाटत नाहीये, असं पण ओवी आपल्या आजीला बोलते. ओवी आजीला बोलते की आपण आशीर्वाद बंगल्यामध्ये एकत्र राहूयात ना, माझ्या आई बाबांना इथे बोलव ना तू, असं पण आता इकडे ओवी आपल्या आजीला बोलते. तर आजी लगेच बोलते की बघ लहान मुलांना सुद्धा वाटतं की इथे राहावं एकत्र, देवी माते आता काय करू मी, माझी अवस्था खूप वाईट होऊन बसली आहे, असे पण सुमित्रा आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की नाना हे रूममध्ये बसलेले असतात. नानांच्या हातात या सौमित्र, सारंग आणि आपला ऋषिकेश तिघांचा फोटो असतो. तर त्याच वेळेस आता जानकी तिथे येते. जानकींना बघून नानांना खूप आनंद होतो. नानांच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. नाना लगेच जानकीला तो फोटो दाखवतात आणि नाना जानकीकडेच बघत राहतात. तर आता नाना लगेच जानकीकडे बघताच जानकी नानांच्या पायांचे जाऊन दर्शन घेते. तर सौमित्र व अवंतिका सुद्धा तिथेच असतात. तर आता इकडे जानकीकडे नाना तो फोटो देतात आणि जानकीला तो फोटो बघण्यासाठी सांगतात. आता जानकी हातात फोटो घेऊन बघू लागते. तर नानासुद्धा रडत असतात हे जानकीच्या लक्षात येतं. आता इकडे जानकी तो फोटो घेते आणि समोरच्या छोट्याशा कपाटावर तो फोटो ठेवते.
नंतर जानकी नानांसमोर बसते तर नाना जानकीचा हात आपल्या हातात घेतात. तर आता इकडे आपली जानकी नानांना जेवण भरवत असते. तर आता इकडे हे सर्व जेवण भरवत असताना आपल्या जानकीला खूप आनंद होतो आणि हे सर्व बघून सौमित्र व अवंतिका तर खूपच खुश होतात. इकडे की नानांना बोलते की नाना, तुम्हाला असं जे काही पहिलं आवडत होतं तसंच झालं ना हे सर्व. तर आता इकडे नाना हो असं बोलतात. त्यानंतर आता इकडे जानकी लगेच बोलतात की ओवी आणि आजी त्या दोघी एकमेकींना लपून छपून भेटतात आणि आपण पण इथे लपून छपून भेटतोय. असंच सर्व जी काही आपली घरातली माणसं आहेत ती प्रेमाने एकत्र यावेत एवढीच माझी इच्छा आहे असं पण जानकी आता नानांसमोर बोलते. तर आता सौमित्र बोलतो की वहिनी नक्कीच येणार आपल्या घरातली सर्व माणसं एकत्र, बघा तुम्ही एक दिवस नक्कीच उजडणार असं पण सौमित्र या जानकी वहिनींना सांगतो. हा सौमित्र बोलतो की वहिनी हा एक योगायोगच आहे, कारण नानांना पिठलं खायची खूप इच्छा झाली होती आणि आज गुलाब पण सुट्टीवर आहे, आई पण बाहेर गेली आहे, त्यामुळे म्हटलं की वहिनी नक्कीच पिठलं करू शकते, वहिनींना बोलावं असं पण आता इकडे सौमित्र या जानकीला सांगतो. हे सर्व काही जे आत्ता झालं ते सर्व देवाचीच इच्छा होती. देवालाच वाटत होतं की नानांना आपल्या जानकीने पिठलं करून खाऊ घालवावं आणि खरोखर ते आज झालं असं पण सौमित्र ह्या आपल्या जानकीला बोलतो. तर जानकी व नाना खूप खुश होतात. त्यानंतर आता इकडे अवंतिका ह्या सौमित्राला बोलते की बाहेरच्या दरवाजाला तुम्ही कुलूप लावून आलेत का, नाहीतर ती ऐश्वर्या येईल. तर सौमित्र बोलतो की हो, मी कुलूप लावूनच आलो. त्यानंतर आता इकडे नाना ही जानकीला पिठलं व भाकरी खाण्यासाठी नकार देतात. तर इकडे आपली जानकी बोलते की नाना तुमचं पोट कसं काय भरलं इतक्यात, अहो थोडंसं खाना अजून. तर नाना आता खूप काही खुणावून बोलण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु जानकीला ते समजत नसतं. जानकी बोलते की नाना तुम्हाला पाणी हवं का? तर आता इकडे जानकी नानांना पिण्यासाठी पाणी देते, परंतु नानांना पाणी पण नस हवं नसतं. त्यानंतर आता इकडे सौमित्र बोलतो की नानांना नेमकं काय हवं आहे तेच आपल्याला काही समजेना. नाना काहीतरी बोलण्याचा प्रयत्न नक्कीच करतात. आता नाना मग खुणावून सांगत असतात, परंतु यांना सर्वांना काहीच समजत नसतं. त्यानंतर आता नाना कुलूप कुलूप असं म्हणत असतात, तेव्हा आता अवंतिका बोलते की नाना कुलूप का, तर नाना लगेच हो असं बोलतात. तर आता इकडे अवंतिका लगेच बोलते की किल्ली का, तर आता इकडे नाना किल्ली हो असं बोलतात. त्यानंतर आता इकडे जानकी लगेच बोलते की मला तर काहीच समजेना भाऊजी, हे नेमकं काय बोलण्याचा प्रयत्न करतात. त्यानंतर आता इकडे सौमित्र लगेच जवळच उभा असतो. तर अवंतिका बोलते की तुम्ही लॉकरच्या किल्लीचं बोलता का नाना, तर हे नाना नाही असं बोलतात. त्यानंतर पुन्हा आता नाना काहीतरी बोलतात, तर हळूच आता नाना कडं असं म्हणतात. तर जानकी बोलते की कडं का नाना, तर नाना हो असं बोलतात. नाना आपल्या मनाशी बोलतात की जानकी मला नेमकं काय म्हणायचंय त्याचा अर्थ तुला समजेना. नाना हे आपल्या मनाशी बोलतात की मला जे म्हणायचंय देवा तेवढे संकेत फक्त जानकीला कळू दे. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे शर्वरी ही या जानकीच्या घरामध्ये खूप काही डॉक्युमेंट शोधत असते. तेवढ्यामध्ये आता ह्या जानकी एंटरप्राइजेस कंपनीची या शर्वरीच्या हाताला लागते. इकडे शर्वरी लगेच ते आपल्या मोबाईलमध्ये फोटो काढून घेते आणि त्याच वेळेस आता इकडे सर्व काही फोटो आपल्या मोबाईलमध्येही शर्वरी पटापट काढत असते. आता ऋषिकेश पण घराच्या अगदी जवळ आलेला असतो आणि त्याच वेळेस आता शर्वरीचे फोटो काढण्याचं काम सुरूच असतं.
ऋषिकेश घरी येतो आणि त्या शर्वरीला तो बघतो आणि विचारतो की शरू, तू इथे काय करतेस? तर शर्वरी बोलते की काय नाही, मी इथून चालले होते म्हणून वहिनीकडे आले होते. तर आता इकडे ऋषिकेश या जानकीला जानकी जानकी असा आवाज देत असतो, परंतु जानकी इकडे नानांच्या घरी आलेली असते. त्यानंतर आता इकडे शर्वरी बोलते की जाते मी, वहिनीकडेच आले होते, तिचीच पाड वाट बघत होते. तेवढ्यात आता इकडे ही शर्वरी बाहेर पडणार तर आता ऋषिकेश थांब असं बोलतो आणि बोलतो की तू नक्की जानकीला भेटायला आली होती का? तर इकडे ही शर्वरी हो असं बोलते. त्यानंतर शर्वरी लगेच घाईघाई तेथून निघून जात असते. तर आता इकडे ऋषिकेश एकटाच विचार करत असतो, शर्वरी लगेच इथून का गेली आणि ती एवढ्या सहजासहजी ह्या घरी आली नाहीये, तिने नक्की काहीतरी प्लान केलेला आहे ह्या घरी यायचा, असा पण ऋषिकेशच्या मनात विचार सुरू असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ऐश्वर्या ही गाडी चालवत असते. तेवढ्यात आता शर्वरीचे मोबाईलवरती मेसेज या ऐश्वर्याला येतात. तर ऐश्वर्या थोडीशी गाडी थांबवते आणि बोलते की शर्वरीचे मेसेज आलेत. आता जे काही या कंपनीचे सर्व काही कोटेशनचे फोटो असतात ते सर्व या शर्वरीने या ऐश्वर्याच्या मोबाईलवरती पाठवलेले असतात आणि ते फोटो बघून ऐश्वर्या खूपच खुश होते. आता इकडे शर्वरी असे फोटो पाठवल्यानंतर इकडे ऐश्वर्या खूपच खुश होते. ऐश्वर्या बोलते की मी तर लंगड्या घोड्याला पाठवलं परंतु सर्व काम फत्ते झालं असं पण आता इकडे ऐश्वर्या ही आपल्या मनाशी बोलते. मागच्या वेळेस जानकीच्या हातून कडं हिसकावलं आणि आता हे फोटो जे काही आहे ते मला पाहिजे होते ते सुद्धा मिळवलेत. आता जानकी एंटरप्राइजेसला जे काही टेंडर मिळणार होतं ते सुद्धा कॅन्सल होणार आहे असं पण ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता इकडे जानकी आपल्या घरी निघलेली असते. तर सौमित्र बोलतो की thank you वहिनी, तू सर्वांसाठी पिठलं घेऊन आली. तर इकडे जानकी बोलते की सौमित्र भाऊजी, शेवग्याच्या शेंगाचं पिठलं सर्वांना आवडतं, मला माहीत आहे, त्यात thank you काय मानायचं, आणलं मी ते, असं पण आपली जानकी आता सौमित्राला बोलते. त्यानंतर आता इकडे की सौमित्राला बोलते की माझे पिशव्या आणि डब्या मी गुलाबला घेऊन यायला सांगेल, ते राहू दे इथे. तर सौमित्र हो असं बोलतो. त्यानंतर सौमित्र जानकीला बोलतो की नाना नेमकं काय म्हणत होते ते वहिनी तुला कळलं का? तर इकडे जानकी नाही असं बोलते. त्यानंतर आता जानकी या आपल्या सौमित्राला सांगून जाते की मला एक म्हणायचं, शर्वरी वंश पण घरी आलेले आहेत, मला जावं लागेल, खूप दिवसांमधून आल्यात त्या भेटायला. तर इकडे सौमित्र बोलतो की काय वहिनी, शर्वरी तिकडे आली? तर इकडे जानकी खूप खुश होऊन बोलते की हो, मी त्यांना तिथे थांबायला सांगितलं आणि इकडे डबा घेऊन आले, मला तिथे जास्त वेळ ताटकळायला त्यांना ठेवायला जमणार नाहीये असं म्हणत आता इकडे आपली जानकी तेथून निघणार. तेवढ्यात आता ऐश्वर्याची गाडी घरासमोर येते. तर गाडी आलेली बघतो जानकी व सौमित्राला तर धक्काच बसतो. तेवढ्यात आता सौमित्र या जानकीला पाठीमागच्या दाराने काढून देतो आणि दरवाजा लॉक करून घेतो. आता ऐश्वर्या घरामध्ये येते. वेळेस तिथे एक घरासमोर एक बाई आपल्या डोक्यावर टोपली घेऊन देवी आईचा उदो उदो असं म्हणत ती आजीबाई तिथे आलेली असते. आता इकडे ऐश्वर्या ही समोरच असते. ती आजीबाई खूप भंडारा उधळत असते. तर जानकी आता थोडीशी घराच्या बाहेर झाडाच्या आड जाऊन हे सर्व बघत असते. ही आजी लगेच ऐश्वर्याला बोलते की अगं देवी आई तुझ्या घरी आली आहे, घरामध्ये जाऊन हळदी कुंकू आण, तिची ओटी भर, असे पण ही आजी या ऐश्वर्याला बोलते. तर आपली जानकी लगेच देवी मातेचे हात जोडून दर्शन घेते. इकडे आता ही ऐश्वर्या बोलते की एवढी मोठमोठ्याने काय ओरडतेस, अगं थोडं हळू बोल, असं पण ही ऐश्वर्या त्या आजीला सांगते.
त्यानंतर त्या आजीबाईच्या टोपलीमध्ये देवीची मूर्ती असते. तर ऐश्वर्या ती मूर्ती बघते आणि बोलते की अगं देवी देवाऱ्यातच चांगली दिसते, अशी दारोदारी कशाला घेऊन फिरतेस, असं पण ऐश्वर्या त्या आजीला बोलत असते. तर आता इकडे ही ऐश्वर्या ह्या आजीला सांगते की जा इथून, चल निघ, मला टाईम नाही. तर आता इकडे ही आजी बोलते की अगं या घरातील देवीसुद्धा बाहेर पडली आहे. तर ऐश्वर्या तिला बोलते की तुला सांगितलं ना एकदा निघ इथून म्हणून, कशाला सारखं बोलतेस. आता जानकी दूरवरून सर्व काही ऐकत असते, बघत असते. आता इकडे ही आजी बोलते की अगं आत्तापर्यंत ही देवी कधीच इथून अशी मोकळ्या हाताने गेलेली नाही आहे, माहेरवाशीण आहे ती आणि तू असं तिला मोकळ्या हाताने पाठवू नको, असं पण आजी या ऐश्वर्याला बोलत असते. ऐश्वर्या त्या आजीला बोलते की जा, नंतर एखाद्या दिवशी ये, मला जेव्हा टाईम टाईम असेल तेव्हा. तर आता इकडे ही आजी बोलते की अगं नंतर केव्हा टाईम मिळेल, आज देवी तुझ्या दारी आली आहे आणि तू तिला मोकळ्या हाताने पाठवतेस, अगं दुसरं कुणाला तरी पाठव तू, आणि ह्या घरची थोरली सूनबाई कुठे आहे, असं पण इकडे ही आजी या ऐश्वर्याला जेव्हा विचारते त्यावेळेस ऐश्वर्या लगेच बोलते की अगं मी आहे थोरली सूनबाई, तुला दिसत नाहीस का, या घरची थोरली सून मी आहे, असं पण ही ऐश्वर्या या आजीला सांगते. त्यावेळेस आता जानकी सर्व काही ऐकत असते. आता लगेच इकडे ऐश्वर्या लगेच बोलते की अगं थोरली सूनबाई जी होती ना अगोदरची, ती फ्रॉड निघाली, त्यामुळे तिला धक्के मारून घराबाहेर काढलं, असं पण इकडे ऐश्वर्या या आजीला सांगते. तर जानकी सर्व काही ते बोलणं ऐकते, जानकीला खूप वाईट वाटतं. त्यानंतर आता ही आजी लगेच बोलते की अहो ती ह्या घरची एक लक्ष्मी होती आणि तुम्ही तिला हाकलून दिलं, सरस्वती होती ती, खूप चांगली होती ती, मी तिला घरातून बाहेर हाकलून दिलं, त्यामुळे हे घर भकास दिसतं, असं पण आजी लगेच या ऐश्वर्याला बोलते. तर ऐश्वर्या बोलते की काही पण बोलू नको बरं का तू, अगं हे घर काय भकास दिसतं का, काही पण बोलतेस, थोडासा कलर उडालाय, आम्ही कलर देऊन घेऊया, तू नको आम्हाला अक्कल शिकू, जा इथून निघ, असं पण इकडे ऐश्वर्या या आजीला बोलते. त्यानंतर ऐश्वर्या ही बोलते की तू मला घराबाहेर काढतेस. तर आता ऐश्वर्या बोलते की तुला इथे जोपर्यंत उभं राहायचं तोपर्यंत रामी चालले घरात, असं म्हणत ऐश्वर्या लगेच दरवाजा लावून घेते. आता इकडे ही आजी आपल्या मनाशी बोलते की कोण कुठल्या रूपामध्ये कुणाच्या दारी येईल हे सांगता येत नाही, आज तू देवी आईचा खूप मोठा अपमान केलं, तू देवी आईला घराबाहेर काढलं, असं पण इकडे आता ही आजी बोलत असते. त्यावेळेस आता इकडे जानकीला हे सर्व बघून खूप वाईट वाटत असतं. त्यानंतर आता इकडे आजी लगेच बोलते की ह्या घरातील जे काही दुःख दारिद्र्य आहे ना ते ह्या घराच्या अवतीभोवतीच राहील, खूप काही दिशांना दुःखच दिसेल, सुख तुम्हाला कधी मिळणार नाही, असं पण इकडे आता ही आजीबाई सर्व खूप तळतळीने बोलत असते. तेवढ्यात आता जानकी पळत येते आणि जानकी त्या आईचे पाय धरते आणि बोलते की आई मला माफ कर, मी माफी मागते, ती चुकली, असं पण इकडे जानकी आता ह्या आईंना बोलते. त्यानंतर आता इकडे जानकी ही आता ह्या आईसमोर हात जोडते आणि बोलते की अगं आई चुकलं, हे जरी ह्या घरातली माणसं आज तुझी पूजापाठ करू शकले नाही तरी पण मी त्यांच्या वतीने माफी मागते, असे पण इकडे आता जानकी या आजीला बोलते. तर आजी बोलते की जाऊ दे ना, तू कशाला माफी मागते, तू तरी कुठे ह्या घरी राहते. त्यावेळेस इकडे जानकी बोलते की मी जरी घरी नसले राहत तरी पण माझं मन ह्या घरातच राहतंय, हे घर माझं आहे, प्लीज आई तू मला माफ कर, तिच्या वतीने मी माफी मागते.
त्यानंतर आता जानकी बोलते की थांब आई, मी तुझी ओटी भरण करायला दुसऱ्या सुनेला पाठवते. तर आता इकडे आजी बोलते की नाही अगं, ह्या घरात आमच्या आईचा अपमान झालाय, आता कशाला ओटी भरण करते, असं पण इकडे ही आजी या आपल्या जानकीला बोलते. तर जानकी बोलते की अगं चल, मी तुला माझ्या घरी घेऊन जाते, तिथे तुझी ओटी भरण करते, असं पण जानकी त्या आजीला सांगते. त्यानंतर आता इकडे आजी या जानकीला सांगते की तू ह्या देवीला हळदी कुंकू लाव, तुझ्या मनात जेवढे काही प्रश्न होतील असतील तेवढे सुटून जातील, तू नको टेन्शन घेऊ, असं पण इकडे आजी या जानकीला सांगते. तर जानकी आपल्या मनाशी बोलते की माझ्या घरातील प्रश्न सुटायला मी काही करू शकते. त्यानंतर ही आजी आता जानकीला बोलते की चल तू माझ्याबरोबर. आता जानकी त्या आजीबरोबर लगेच तेथून निघते आणि इकडे घरी घेऊन येते. आता इकडे आपली जानकी त्या आजीच्या घरात बसलेली असते. आता इकडे समोर आजीबाई बसलेले असतात, पूजापाठ चालू असतो. त्यानंतर जानकी आता आपल्या मनाशी बोलते की देवी माते, माझ्या घरातील सर्व दुःख सुख जे काही हरवलेलं आहे ते पुन्हा येऊ दे, नाना जे काही सांगतात ते सर्व प्रश्न सुटू दे, अशी ही जानकी आता देवी मातीसमोर सांगत असते. त्यानंतर आता इकडे जानकी आता इकडे रोडने चाललेली असते. जानकी बोलते की मला त्या कड्याचं सत्य शोधायलाच हवं. कुलूप किल्ली यातलं जे काही कोडं आहे ते सुटलं आहे, परंतु त्या कड्याचं नेमकं काय आहे ते मला आता ह्या सयाजीरावापर्यंत पोहोचून ते कडं मिळवावंच लागेल, असे पण जानकी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता इकडे ही ऐश्वर्या आपल्या सयाजीरावांच्या घरी आलेली असते आणि त्यांना सर्व या शर्वरीने जे काही फोटो पाठवलेले असतात ते सर्व सत्य सांगते. ते बघून इकडे हे सयाजीराव खूपच खुश होतात. इकडे असं बघायला मिळतं की आता जानकी घरी येते. ऋषिकेश जानकीला बोलतो की अगं तू अशी एवढी महत्त्वाची फाईल उघड्यावर ठेवून निघून गेली होती, इथे शर्वरी आली होती, तुला काही समजतंस का? तर जानकी बोलते की अहो शर्वरी फाईल बघायला नव्हती आली. तर आता जानकीला हा ऋषी बोलतो की तुला एवढा कसा विश्वास ग? त्यानंतर असं बघायला मिळतं की आता इकडे ही ऐश्वर्या समोर बसलेली असते. तर शर्वरी आता या ऐश्वर्याला बोलते की दादाला कळणार नाही ना मी तिथे कशासाठी गेले होते ते. तर ऐश्वर्या बोलते की तू घाबरूच नको, तोपर्यंत टेंडर माझ्या हातात आलेलं असेल, जरी पण कळलं तर काय उपयोग आहे नंतर, असं पण ऐश्वर्या या शर्वरीला बोलते. आता असं बघायला मिळतं की जानकी आणि ऋषिकेश या शर्वरीची भेट घेण्यासाठी येतात. शर्वरी दरवाजा उघडते तर जानकी बोलते की तुम्ही त्या दिवशी घरी कशासाठी आल्या होत्या हे सर्व आम्हाला कळलंय, असं पण इकडे ऋषीला व जानकी दोघे या शर्वरीला बोलतात. तर शर्वरीला खूप टेन्शन येतं, शर्वरी खूप टेन्शनमध्ये येते. तर मित्रांनो, आता नेमकं सत्य समोर येणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.